इसांबे पोलीस मदत केंद्राच्या निर्मितीने परिसरातील जनतेला आणि कारखानदारांना मोठा दिलासा मिळाला असून पोलीस यंत्रणा चोवीस तास सतर्क राहून जनतेच्या अडचणीचे निवारण करेल, असे प्रतिपादन विशेष पोलीस महानिरीक्षक कोकण प्रदेश संजय दराडे यांनी पोलीस मदत केंद्राच्या उद्घाटनावेळी केले. खालापूर पोलीस ठाणे अंतर्गत इसांबे येथे पोलीस मदत केंद्र उभारण्यात आले असून त्याचे उद्घाटन पोलीस महानिरीक्षक संजय दराडे यांच्या हस्ते करण्यात आले. खालापूर येथे पोलीस ठाणे असले तरी इसांबे हा परिसर साधारण तीन किलोमीटर अंतरावर आहे. या केंद्राच्या उद्घाटनावेळी रायगड पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम, पोलीस निरीक्षक संजय बांगर, भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष सुधीर ठोंबरे, मंडळ अध्यक्ष प्रवीण मोरे, माजी सरपंच राजू मोरे, नितीन पाटील, माजी उपसभापती विश्वनाथ पाटील, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सचिन पवार, पोलीस निरीक्षक सचिन पवार, जगदीश मार्गे, सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष औटी यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.
या ठिकाणी एम आय डी सीचे जे प्रतिनिधी आहे, तसेच स्थानिक गावकरी आहे, यांची या ठिकाणी मीटिंग घेण्यात आलेली आहे. त्यामध्ये त्यांनी अ, ही अ, तक्रार केली होती किंवा संध्याकाळच्या वेळेस हा जो परिसर आहे त्यामध्ये खूप साऱ्या युनिटचे काम सुरू आहे, त्यामुळे इथल्या अ, चोऱ्या होऊ नये तसंच महिलांच्या सुरक्षेच्या दृष्टीने एक अ, पोलीस चौकी या ठिकाणी असावं अशी मागणी त्या ठिकाणी केलेली होती. अ, मी R O M I D C Thi Thite साहेब यांचे आभार मानतो की त्यांच्या अशा कॉर्डिनेशनमध्ये अ, या ठिकाणी पोलीस मदत केंद्र इसांबे या गावात सुरू करण्यात आलेलं आहे. आणि ही जी अ, पाताळगंगा फेज टू ही जी इंडस्ट्रीयल ग्रोथ या ठिकाणी होणार आहे, त्या ठिकाणी एक सेक्युअर आणि सेफ्टी चं वातावरण या ठिकाणी निर्माण होणार आहे आणि त्याचा लाभ जो आहे तो इंडस्ट्री तसेच अ, गावकरी या सगळ्यांना होणार आहे.